मोठं आहे हो बाई घर. हा मस्त मस्त आहे माय, दोन मजली आहे, काही टेन्शन नाही. <laughs> हो आत्या, मस्त आहे. वरही बांधायचा विचार आहे, पण सध्या नाही, आता 2-3 वर्षानं म्हण का <laughs> पुढे. कारण या वर्षी वावर घेतलं ना, या वर्षी ना आत्या मला घरी वावरही घेतलं आणि गाडी घेतली. हो ना, रमेश सांगलं तर मला, हो पाहुणे वावर घेतलं म्हणत गाडी घेतली, हो सांगत ना. <laughs> काय बाबा तर माय लय मोठेपणा सांगतात. <laughs> हाय बी तसंच हो माय, तो बाबा सांगते तसंच आहे समजा, पाहिलं ना डोळ्यानं. मस्त आहे हो बाई, पलाट गिलाट मोठी जागा आहे माय बाई. तिकडे आहे म्हणते कुठे अंग ते सासू सांगे. हो कुठं आहे ना तिकडे, हो ते बांधलेलं आहे चांगलं. असं आहे, जुडी गिडी ठेवतात नाही तुझ्या घरी? बरं आहे माय. हो जोडी ठेवतात. माझ्या सासऱ्याला जोडी पाहिजे. माझ्या सासऱ्याने मला सांगितलं या पोळ्याले, बाई जोडी नको इकू, मी मेल्यावर हा इकून टाकीन. <laughs> हो माझ्या सासऱ्याचं म्हणणं आहे घरी वावर आहे ना, मग बैल पाहिजातच. आता किती म्हणलं तरी आत्या वावराचं काम म्हणलं की बैल लागतातच ना, डवरे वखरं काही असलं तर लागतच की नाही. आता ट्रॅक्टरही आहेत तर कसं बैल पाहिजातच. तुझ्या घरी ट्रॅक्टरही आहे का? नाही नाही, मला घरी नाही ट्रॅक्टर. आता गावात समजा तर सगळी किस्त काढी जास्तीत जास्त ट्रॅक्टर येणंच करतात की नाही. पण माझ्या सासऱ्याचं म्हणणं झालं जसं आता आपण आमच्या घरी भाड्यानंच सांगतात, मग आमच्या वाड्यातलंच आहे समजा, माझ्या चुलत सासऱ्याच्याच घरी आहे ट्रॅक्टर, त्याच्याच घरचा असते समजा, भाड्यानं सांगतात जसा. पण माझ्या सासऱ्याचं म्हणणं आहे काही मग डवरे असले काही वखरं काही असलं तर ते टाकी लागतेच ना जोडी. आणि एवढं मोठं कोटा आहे म्हणतात, एवढं मोठं वावर आहे तर बैलाईनं दणदण दिसते म्हणतात कारभार. <laughs> गाय आहे आता मा घरी, म्हैस आहे. असं म्हणजे बरं आहे माय, कोटं ढोरा वासराईनं भरेल आहे, बरं आहे, चांगला आहे, तेच संपत्ती आहे शेतकऱ्याची. नाही तर काय हो माय, 50 एकर वावरण घरी पाहिला खट्या नाही. हे माय आजकाल लोकायले भल्लं पट्टे माय बाई. आम्ही सारं ट्रॅक्टरानं करतो ट्रॅक्टर. अरे किती ट्रॅक्टरानं करसान तर बैलाले शेतीले बैलाचे जेवढी साज आहे तेवढं आहे का हो कायचा? बैलाची जोडी दारात सर्जराजाची जोडी असल्यावर शेतकऱ्याचं छाती कशी अशी अभिमानानं फुलते. पण आजकाल करणं जीवार येते ना, ऐदी बोळ्याचे झाले ना. हा हे लेकरं राहिले तर माय शेणाले हात नाहीत लावत आजकालचे पोरं. आणि कासाठी ते ढोरं वासरं वागवतीन त्याच्याचसाठी मग शेण काढा लागते, पाणी पाजा लागते, चारा टाका लागते, ते त्याच्या जीवावर येते ना. ते दिवसभर तर फोन चिवडत राहिले त्याच्या जीवावर नाही येत. ते ढोरा वासराचं करणं त्याच्या जीवावर येते म्हणून इकू इकू टाकतात. <laughs> हा त्या तसं काही नसते, तू बा डायरेक्टच बोलतो. <laughs> आहो आजकाल कसं जीवनच तसं झालं. काय झालं माय बाई, काय झालं जीवाले? आ? <laughs> काही नाही, येईन बाई आमची गोट. बाई सांगते बैल हाय म्हणते, गाय हाय म्हणते, म्हैस आहे मानलं, ढोरं वासर हाय तर साजरा आहे, दन दन दिसते, तोच विषय होता. <laughs> हो माय, तुमच्या भावाले पाहिजेतच हो, गाई पाहिजे, म्हशी पाहिजे म्हणतात. घरचं दुभतं असलं तर चांगलं मनासुतानं खाल्ल्या जाते, नाही तर ते पावभर आणा आणि छटाकभर इका <laughs> ते तेले पटत नाही. हो हमेशा माझ्या घरी दूध तर चालूच असते, काही गायचं असते तर काही म्हशीचं असते. म्हशीचं असलं की तर मग डेअरीवर न्यावं लागते. एवढं मोठं दूध काही घरी नाही. हे तुमच्या भाशीले काही दूध आवडत नाही. दूध पिन का दही खाईन का ताक पिन, हो खायला भल्ली मिशकी आहे तुमची भाशी.
तिले ते चटर पटर खायला आवडते ते. पाणीपुरी द्या ना तिले, सकवणी दिली तर खाते ते. आणि मी म्हणलं बाई साजरा प्याला भरत दूध घे ना, आहा, मला नाही आवडत. <laughs> नाही ना आई, आता पितोच तो. हा, पित नाही का आता? हो, म्हणू म्हणू आता लावली म्या सवय. म्हणलं पेत जाय म्हणलं तुले, का नाक दाबून पेत जाय म्हणलं, तुले काय आवडत नाही तर. आता पिते एका परी, जेवणातही घेते. हो, मागच्या बॉले तर दूध काला लय आवडते. <laughs> अचानक मग बाई आमच्या घरी गाय म्हैस असतेच. बरं म्हणलं हे पाय शिटू, दे ना तो आईले मावशीला आवाज. हा बाई, चला ना आता आंघोळा सुरू करा. हा, पाणी तापवलं म्या, डोकशे धुवा म्हणलं, पाठ घासू साजरी. ओ my बाई, काही काम नाही ना बाई. ह्या पा 2-3 दिवसाच्या पहिले घरी डोकसं धुतलं तर मग काही नाही ना बा. आता काले डोकसं गिकसं धुवायचं, तुम्ही आता रमायण करता, काही नात घेत नाही आम्ही. काय बाई, पहिल्यांदा भाषेच्या घरी आल्या नात ना. म्या तिकडे चूल पेटवली त्याच्यासाठी. मानलं साजरं खळ खळ पाणी तपवतो, हिवाचं गरम पाणी पाहिजे. हा, ते गिटारातून काही एवढं गरम येत नाही ते. साजरी मसलं दारात चूल पेटवली आणि खय खय गंज तपला मस्त. हा, चला तुमचं धुतं पहिले डोकसं. जाय शिटू, तो आत्याची साडी गिडी आण काढून जाय. बाई चला बरं, न्हाणं धुणं झाले की मग स्वयंपाकाला लागले जाते बाई. ओ my बाई, इन बाई कालेच एवढा कुटाणा करून राहिल्या. आवर राहू द्या, ह्या पा आम्ही धुतो आमच्या हातानं डोकसं, जा तुम्ही तुमचा धंदा करा. नाही हो माय, कायचा माय धंदा, धंदा गिंदा काही नाही मले, हाय ना तुमची भाशी. <laughs> चला सांग बाई, आता काय करा बाई. शिटू, तू टाक ना पुरणाची डाळ टाक ना. हा, डाळ शिजायला उशीरच लागते बाई. आता न्हाणं धुणं म्हणलं की यायलाच 12-1 वाजते किती म्हणलं तरी. हा, आणि लागे सगळे कपडे मशीनीत टाकून देजो. आणि लागे तिथून तू पुरणाची डाळ घे टाक, पोळ्या करतो मग मी. तू वजे वजे सुरू कर इकडे. हा, मसाला गिसाला काढून ठेव हे ते. हा, मग अजून बाबू राहिला नाही की हे करी. मग त्या सासऱ्याला म्हणलं आज त्याला आणूच नका म्हणलं 2-3 घंटे. हा, आता ते वदर घेऊन बसले त्याले. हिवाचं कसं त्याला जास्त बाहेर नेलं गेलं, सर्दी गिर्दी यावं माय, म्हणून त्याला म्हणलं तर ते बसा म्हणलं जरसं उन्हाशी. हा, मग त्याच्याजवळ राहून राहिला तर तू इकडे करणं सुरू कर. आई, पुरण काल शिजवलं ना. होय माय, केलं आहे हो, मला माहित नाही. तुम्ही काल येईले घेऊन आजीच्या घरी गेले ना का, आईले मावशीले आत्याले, तेव्हा मग मी पुरण लावलं, मसाला वाटून ठेवला फ्रीजमध्ये, लसूण अद्रकचा पेंट करून ठेवला. असं माय बाई, सांग, हुशार झाली व. <laughs> बरं झालं. मी काय म्हणू माय, अजून पुरणच राहिलं टाक्याचं, म्हणलं लय उशीर होईल. बरं केलं बाई, हे झालं बरं झालं. जाण मग आत्याचे कपडे काढून आण जाय त्या थैलीतले, मी देतो त्याचं अंग धुवून. चला हो बाई, बाई म्हणतील मला दिले या बाईनं पाठवून आणि बाई कुठे अटकली. हे बाईच तशी आहे गप्पेल. <laughs> नाही व माईन बाई, आम्हाला अशीच पाहिजे होती बोल की. <laughs> इकडे लय मोठा आवर आहे हो बाई. हो मोठा आहे, काय घर नाही, दोन पोराच्या मानानं लय मोठा आहे. इकडे एक आलं एक आण तरी निघते. <laughs> आपल्या घरचं पाहून आपल्या घरचे लोक खुश झाले की लय आनंद होते आहे ना. खरंच माहेरातले लोक खुश झाले की लय मस्त वाटते.
काय हो, काय मॅडासारखं झालं हो बाई, लयच निरा मला मला फ्रँक करून राहिले. म्हणजे मला वाटलं खरंच झालं का, मी किती पागल. काय योगिता, कसं केलं होतं पागलासारखं, एवढी शिकलेली आणि काय भूत आणि की काही विश्वास ठेवतं. मला भीतीच वाटली बाई. मला असं वाटलं खरंच खरंच भूत याच्या अंगात घुसलं की काय. मला भीती वाटते बाई भूताची, कोणी काही म्हणो. आता एक तर बाबा आलते, बाबांनी पाहिलं काय म्हणत असतील बाबा की कशी आहे पोरगी, नवऱ्याला काडीनं मारते. मला सगळं हसत झालं बाई. आता आज सगळेजण घरी आले की सांगतील बाबा. हे कुठे गेले काय माहीत, हे राग आला वाटते. काय हो, कसं कसं झालं बाई. मी लयच पागल आहे, खरंच मी पागल आहे. मी टाइम मॅड. योगिता काय डोक्याचा पत्ता बसली मारत, काय पाहत लागत होतं, चाललं जावं लागत होतं का तिथून? नाही ना, पण मला असं वाटलं चाललं गेलं तर तो भूत येईल ना घेऊन जा.
सुनबाई.
हा हो बाबा, दुकानात आहे मी.
बरं मी चाललो म्हटलं. हा, आणि म्हटलं दरवाजा ओढून घेतला मी, कडी लावली. हा, तू दुकानात थांबतो का? मग कुलूप लावून घेऊ का तिकडे? तर लक्ष नाही राहील ना मग. हा कुठे जायला?
हा हो बाबा, काही गिराईक नाही आलं कोणी. करू का दुकान बंद नाही तर?
पाहिन तो म्हणा नाही आलो कुणी तर बंद करून टाक. पण मग असं कर, टाक बंद करून जाऊ दे. एकटी आहेस, तुला सुचत नाही इकडचं तिकडचं. टाक बंद करून. आपच कोणी आलं लय अर्जंट असला तर दिना आबाज. हा, हे बघ, दुकानात आली की घराला कुलूप लावत जाय बा, हा? आणि घरी गेली की दुकानाला कुलूप लावत जाय, म्हणजे टेन्शनचं काम नाही.
हो बाबा, तुम्ही स्वीटूताईच्या घरी चालले?
नाही नाही, बाईच्या घरी नाही चाललो मी, वावरात चाललो. कोण?
नाही, मला असं वाटलं ताईच्याच घरी चालले का. बाबा ते मी ना.
काय झालं बा? सांग ना, गोष्ट सांग ना, काय झालं? काही घरी आणा घेणं लागते का सामान?
नाही, सामान नाही आणा लागत. सॉरी बाबा, मनापासून सॉरी. शपथ शपथ, तू कोणाची शपथ घालायला लावा, देवाची शपथ, मला आई बाबाची शपथ. मी त्याला मुद्दा म्हणून नाही मारलं. ते ना काय केलं बाबा, मला मला भूत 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 आलं, भूत घुसलं, भूत घुसलं. मला एकदमच भीती वाटली. मला वाटलं खरंच भूत घुसलं की काय ह्याच्या अंगात, म्हणून मी मारलं.
अरे बाई, आई बाबाची शपथ घालू नये बापा, त्याचं आयुष्य उदंड राव. काहीच नाहीये त्यात, काय गैरसमज आहे तो, जाऊ दे. त्यात काय तो का काका मुद्दा म्हणून मारलं त्याला का काय? हा, त्या बी त्याच्या जीवासाठीच मारलं ना, तुला भेव लागला. बाई, भ्यायचं काही कामच नाही. काले भूत अन बाधा रिजोटी अन चिलोटी काय असते? हा, मनात देवाचा भाव ठेवा, हे काही आपल्या आसपासही भटकत नसते. हा, असं भेट नसतात. तू एवढी शिकेल सवरेल पोरगी, एवढं एवढं तू आजच्या काळातली पोरगी अशी भेटो?
नाही ना बाबा, मी भेट नाही, मी भेट नाही काही कोणालाच भेट नाही मी. चोराला नाही भेट, कोणालाच नाही भेट. भूताचा बेव लागते फक्त.
<laughs> भूत नसतेच बाई. हा, <laughs> तू एवढी शिकेल सवरेल पोरगी न काय? हा? भूत असते कुठे? भूत नसतेच बापा, त्या आपल्या मनाच्या कल्पना असतात. असं काही बी विचार करू नये. हा, आणि ते सोड पिच्छा, आता करतोय काम. कुठे गेला हा?
काय माहिती.
बरं, तो घरी ये लोक थांबू का मी घरी? भेव लागेल का तुला अजून? तो ये लोक थांबतो, मग मी मग जातो वावरात.
चालते बाबा. नाही, मी भेट नाही का तशी, पण तुम्ही थांबले तर फार चांगलं. मी तुम्हाला जेवायला वाढून देऊ का बाबा?
आतापासून <laughs> 10 तर वाजले बाई. आता एक तर नाश्ता झाला, भूकही नाही मला काही. बसतो ना मी, तसाच बसतो तर ती दारात बसतो मग. हा, तू पाय मग दुकानात थांबतो का घरी थांबतो तर मी अति दारात आपल्या वट्यावर बसतो. हा, काही भेव नाही, मी वट्यावरच बसेल दारातच आपल्या.
Thank you बाबा.
<laughs> काय बाई, हा मला तर नवल वाटून राहिलं. मी म्हणतो बाई सून एवढी धाशीची राणी आहे, हा काही भेट नाही. सीआयडीच्या टीम मध्ये गेलती चोराले पकडायले आणि घरात भूताले भेटे. काय झालं? हा तू आला. काय रे गड्या, थांब ना 2-4 दिवस घरी. हा बाई, जाऊ का मग मी आता?
हो बाबा, हा जा बाबा, मग बरोबर जेवायला घरी ये जा. हा.
कुठे चालले बाबा? कुठं नाही रे गड्या, वावरात चाललो होतो. तू घरी थांब, तुझी आई घरी गेलो ते पोरीला भेव लागते. बरं चला येतो मी. हा बाई, घरी जाशील तर दुकानाला कुलूप लावून जाजो. काय अप राजू पाजो कुलूप लावून चालले जा घरी. घरी जात असाल तर काही एवढे काही गिरायकाची लाईन नाही लागेल, दुकान उघडच ठेवावं लागते म्हणून. लय अर्जंट असलं तर कोणी येते घरी मागेले. हा, आणि नसलं तर नसलं, जा करतोय काम बाई घरी शांततेनं. काही आपस ते बाया आल्या की मग पाहता येते. मग तुझी सासू आली की मग मग रेग्युलर दुकान चालवा. टाक बंद करू, जा घरी.
हो बाबा. अहो.
दूर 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 थांब बाबा, तू का धरणी आहेस? मारशील अजून मला. काल भूतासारखं मारलं मला निरा. भूत काढायच्या तालात माझ्या हड्ड्या पासवा एक केल्या.
मग तुम्हीच तर फ्रँक केला. फ्रँक कोण केलता? तुम्हीच केलता. तुमचा तुमच्यावर उलटला. मला का माहिती? मी तर माझ्या नवऱ्याला वाचून राहील ती भूतापासून.
असं हे वाचवल्यापेक्षा त्या भूतानं नेलं असतं पुरलं असतं मला. कालपासून सारा अंग कळलं मला.
कसे हो?
हा ठीक आहे, मग आता याचा काही मोबदला लागेल मला.
जा तिकडे.